आज आपण ओल्या हरभऱ्यापासून मस्त झणझणीत अशी रस्सा भाजी शिकणार आहोत. ही एक सीझनेबल भाजी आहे. जेव्हा मार्केटमध्ये हरभऱ्याची जुडी येते तेव्हाच ही आपल्याला बनवता येते. चला तर मग अशा मस्त झणझणीत भाजीचे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात. आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबायला विसरू नका.
नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे.
हे ओल्या हरभऱ्याचे घाटे आहेत. हे घाटे आता आपण सोलून घेऊयात. हे दोन जुडीचे घाटे आहेत. हे ओले हरभरे सोलून रेडी आहेत. हे एक वाटी हरभरे आहेत. हे दोन जुड्यांचे हरभरे आहेत. हे आता आपण तेलामध्ये थोडेसे परतून वाफायला ठेवूयात.
यामध्ये आपण हे हरभरे घालून घेऊयात. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. अगदी चिमूटभर थोडंसं मीठ घालूयात. यावरती आपण दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवूयात. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. मसाल्यामध्ये आपण बघूयात,
एक वाटी बारीक करून घेतलेलं खोबरं, दोन चमचे पांढरे तीळ वाटलेले, दहा ते बारा लसूण पाकळ्या, दोन ते तीन तुकडे आल्याचे, आवडीप्रमाणे कोथिंबीर. हे सर्व आता आपण कोरडं वाटून घेऊयात.
हे पहा, दोन ते तीन मिनिट झाले. हे जे ओले हरभरे आहेत थोडेसे परतलेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून ही भाजी आपण फोडणी घालून घेऊयात. पॅनमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. यामध्ये आपण मोहरी घालूयात. यानंतर जिरे घालूयात. थोडासा कढीपत्ता घालूयात. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आपण परतून घेऊयात. कांदा थोडासा परतलेला आहे. यामध्ये आपण एक बारीक चिरलेले टोमॅटो सुद्धा परतून घेऊयात. हे पा-, टोमॅटो सुद्धा आता परतलेले आहेत. आता आपण मसाला बघूयात. मसाल्यांमध्ये पाव चमचा हिंग, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक ते दीड चमचा घरचा मसाला. हे सर्व आपण तेलामध्ये परतून घेऊयात.
या मसाल्यामध्ये आपण मिक्सरला जो कोरडा मसाला वाटला होता हा सुद्धा घालून घेऊयात. या कोरड्या मसाल्याने खूप छान चव येते भाजीला. हा मसाला व्यवस्थित एकजीव होण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालून हा मसाला व्यवस्थित परतून घेऊयात. या मसाल्याला व्यवस्थित तेल सुटण्यासाठी आपण एक ते दोन मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. आता आपण झाकण काढून बघूयात. हे पहा, व्यवस्थित भाजीला तेल सुटलेलं आहे. मस्त खमंग असा वास येतोय. यामध्ये आता आपण तेलामध्ये परतून घेतलेले ओले हरभरे घालून घेऊयात. या मसाल्यामध्ये आपण हे जे मिक्सरला वाटलेला जो मसाला आहे त्यामध्ये आपण पाणी घालून हे मसाल्याचं पाणी घालून घेऊयात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी कमी किंवा जास्ती करू शकता. ही भाजी मंद गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती दहा मिनिटांसाठी आपण शिजवून घेऊयात.
हे पहा, भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि या भाजीचं लगेचच आपण प्लेटिंग करूयात.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.